रील्स कल्चरचा तरुणाईला एवढा मोह पडला आहे की रील्स बनवण्याच्या नादात अनेकांना आपल्या जीवाचीही पर्वा राहत नाही. खरं तर क्रिएटिव्हिटीला वाव देणाऱ्या या रील्स कलेला विकृत रूप येऊ लागलं आहे, असा सवाल आता उपस्थित होत आहे. पुण्यातील तरुण तरुणींचा स्टंटचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नऱ्हे परिसरातील स्वामीनारायण मंदिराजवळचा हा व्हिडिओ असल्याचं समोर आलेला आहे. इंस्टाग्रामवर रील बनवण्याचा स्टंट केल्याची माहितीही आहे. साताऱ्यात रीलच्या नादात एका तरुणीने जीव गमावल्याची घटना ताजी असताना आता पुण्यातील हा व्हिडिओ समोर आलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर रील्सच्या आहारी डोकं गहाण ठेवलं आहे असा सवाल लोकांनी उपस्थित करत आहे. पुण्यात नऱ्हे परिसरात स्वामीनारायण मंदिरात परिसरात एक उंच इमारतीच्या गच्चीवरून एक मुलगी आपल्या मित्राचा हात धरून लटकत आहे. हात सुटला असता तर ती खोल कोसळली असती. सुदैवाने कोणतीही दुर्घटना घडली नाही. तसेच घटनेचा व्हिडिओ अंगावर काटा आणणारा आहे. या स्टंटचं चित्रीकरण करण्याकरिता कॅमेरामनसुद्धा तिथं उपस्थित होता. कॅमेरामनवर थांबला असून तरुणीचा या भयंकर स्टंटचा व्हिडिओ काढत आहे. हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे हे समजू शकले नाही, मात्र तो आता व्हायरल झालेला आहे. पोलीस यावर काही कारवाई करतात का याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता.